सोमवार म्हणजे पहिला दिवस. आता यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घातलं. तेल गरम झालं की अर्धा चमच मोहरी घालते. मोहरी तडतडली की अर्धा चमच जिरं घातलं. जिरं मोहरी छान तडतडली की बघा दोन मोठ्या साईजचे कांदे असे लांब चिरून घातले. सोबतच दोन हिरवी मिरचीसुद्धा बारीक कट करून घातली आणि आता हे सगळं छान परतून घेते. कांदा गुलाबी होईपर्यंत मीडियम गॅसवरती मी परतून घेते. बघा कांदा छान गुलाबी झाला आहे. आता यामध्ये एक चम्मच मी आलं लसूण पेस्ट घालते. सोबतच एक चम्मच चिली फ्लेक्स घातले आणि दोन मोठे चमचे मी शेंगदाणे यामध्ये घातले आहे. कूट करून घातले शेंगदाण्याचा, पण तो कच्चा आहे. आता हे सगळं मी एक मिनिटासाठी परतून घेतलं. आता बघा इथे अशा अर्धा किलो मी भेंडी घेतली आहे आणि अशा मी क्रॉस कट करून घेतल्या आहेत, त्यामुळे भाजी दिसायला छान दिसते आणि अगदी बारीक आहे या भेंडी कट करून घेतलेल्या. त्या भेंडी मी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या आणि थोड्याशा सुकवून घेतल्या आणि अशा प्रकारे कट करून घेतल्या. आता हे सगळं यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवली आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता यामध्ये एक चम्मच धने पावडर घातलं, अर्धा चम्मच हळद घातली आणि एक मो चम्मच लाल तिखट घातलं. चवीनुसार मीठ घालायचं एक चम्मच आणि आता हे सगळं पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता बघा सगळं छान मिक्स झालं आहे. आता इथे मी झाकून ठेवते आहे. दोन मिनटासाठी झाकून ठेवायचं आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं, त्यामुळे मग भाजी खाली लागणार नाही. आणि अशा प्रकारे केलेली भाजी अजिबात चिकट होत नाही, भेंडी छान सुटसुटीत होते आणि चवीला देखील छान लागते, कारण आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलं होतं, त्यामुळे भाजी अजिबात चिकट तर होत नाही, पण चवीला खूप छान लागते. तेव्हा नक्की अशा प्रकारे ट्राय करा. बघा मी एकदा छान फिरवून घेतलं. आता झाकण न ठेवता मी ही अशीच भाजी दोन मिनटासाठी शिजवून घेतली. बघा अगदी मस्त झटपट अशी ही bhendichi bhaji तयार झाली आहे. तर तुम्ही सकाळी टिफिनच्या घाईमध्ये अशी झटपट ही bhendichi bhaji करू शकता. चवीला देखील छान लागते आणि अजिबात चिकट होत नाही. तेव्हा हा भाजीचा प्रकार तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आता यामध्ये मी सर्वात शेवटी कोथिंबीर घातली आणि कोथिंबीरसुद्धा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. अगदी झटपट अशी ही सकाळी टिफिनच्या घाईमध्ये झट bhendichi bhaji तयार झाली आहे. तेव्हा अशा प्रकारे bhendichi bhaji नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा पहिला प्रकार आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.
आता मंगळवार म्हणजे दुसरा दिवस. बघा इथे मी अशी मटकी घेतली आहे, ज्याला छान मोड आली आहे. आता ही मटकी मी एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेते, कारण मोड आणताना थोडासा वास वगैरे येऊ शकतो, त्यामुळे मी असं धुवून घेतली. आणि आता ही सुरुवातीला मी कुकरमध्ये लावून घेते, कारण मोठ शिजायला मटकी शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मी ही मटकी कुकरमध्ये घालून घेते. आणि आता यामध्ये पाणी घालते. मटकी भिजेल इथपर्यंत पाणी घातलं आणि त्यामध्ये पाव चमचा हळद घातली, अर्धा चम्मच मीठ घातलं, सगळं एकदम व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि कुकरला झाकण लावून इथे मी हाय फ्लेमवरती दोन शिट्ट्या करून घेते, म्हणजे आपली ही मटकी सत्तर टक्के व्यवस्थित शिजल्या जाते आणि मग आपल्याला मटकीची भाजी करायला खूप जास्त वेळ लागत नाही. आता बघा दाखवते, ही मटकी छान सत्तर टक्केच्या जवळपास शिजलेली आहे. आता यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आणि त्यामध्ये तेल घालते. दोन ते अडीच चम्मच मोठी इथे मी तेल घातलं आणि त्यामध्ये एक चम्मच मोहरी घातली. मोहरी तडतडली आहे, अर्धा चम्मच जिरं घालते आणि एक मोठा कांदा बघा बारीक कट करून घातला, सोबतच तीन हिरवी मिरचीसुद्धा मी बारीक कट करून घातली. थोडीशी कढीपत्त्याची पानेसुद्धा कट केलेली आहे ती घातली आणि सगळं व्यवस्थित परतून घेते. म्हणजे आपला कांदा छान गुलाबी झाला आहे. आता यामध्ये थोडासा हिंग घालते आणि एक चम्मच आलं लसूण पेस्ट घातली. आता ही आलं लसूण पेस्टसुद्धा छान परतून घेते. आता आलं लसूण पेस्टसुद्धा परतून झाला आहे. अर्धा चम्मच हळद घातली, एक चम्मच लाल तिखट घातलं, एक चम्मच धने पावडर घातलं आणि चवीनुसार एक चम्मच मीठ घातलं. आता हे सुद्धा व्यवस्थित मी परतून घेतलं. आणि आता यामध्ये दोन मोठ्या साईजचे टोमॅटो मी मिक्सरला फिरवून घेतली, ती टोमॅटोची प्युरी टाकते, म्हणजे मग आपल्याला टोमॅटोसुद्धा जास्त वेळ शिजायची गरज नाही. बघा झटपट अशी ही टोमॅटोसुद्धा छान शिजवून आले आहे आणि भरपूर तेलसुद्धा साईडला सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जी मटकी शिजवून घेतली ती कुकरला ती घालून घेते आणि या मटकीमध्ये थोडंसं पाणी आहे तेव्हा हे पाणी आटेपर्यंत शिजवून घेते. सगळी व्यवस्थित मटकी इथे मिक्स करून घेते आणि मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. मीडियम फ्लेमवरती ही भाजी करते आहे. आता हे मटकीचं संपूर्ण पाणी आटेपर्यंत मी शिजवून घेतली. बघा अजिबात याला पाणी शिल्लक राहिलं नाही. आता यामध्ये मी अर्धा निंबाचा रस पिळून घेते, त्यामुळे मग आपली ही भाजी छान चटपटीत अशी होते. आता निंबू घातला आहे, त्यामध्ये मग चव बॅलन्स होण्यासाठी अर्धा चमच साखर घातली आणि निंबू आणि साखर व्यवस्थित मिक्स करून घेते.
तेव्हा सकाळच्या घाईमध्ये अगदी झटपट अशी ही मटकीची भाजी होते, कारण आपण ही मटकी सत्तर टक्क्याच्या जवळपास कुकरमध्ये शिजवून घेतली, त्यामुळे अजिबात शिजायला वेळ लागली नाही. छान चटपटीत अशी ही मटकीची भाजी तयार झाली आहे. तेव्हा या प्रकारे नक्की करा आणि मग कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा दुसरा प्रकार आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. अगदी मस्त चटपट अशी ही मटकीची भाजी तयार झाली आहे. तेव्हा हा प्रकार नक्की ट्राय करा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता तिसरा दिवस म्हणजे बुधवार, त्यासाठी मी हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर असं मिक्सरमध्ये वाटून घेते आहे. बघा अशा प्रकारे थोडंसं जाड मी मिक्सरमध्ये वाटून घेतलं. आता कढईमध्ये तेल घालते. दोन चमचे तेल घातलं आणि मग तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडू दिली. आता त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घातला. सोबतच आपण जे मिक्सरला वाटण करून घेतलं तर ते यामध्ये घालते आणि सगळं परतून घेते. दोन मिनिटासाठी मी हे छान परतून घेतलं. कांदा छान गुलाबी झाला आणि वाटणसुद्धा व्यवस्थित परतला गेला आहे. आता यामध्ये एक चमच मी लाल तिखट घातलं, अर्धा चमच हळद घातली आणि चवीनुसार मीठ घातलं आणि हे सुद्धा सगळं परतून घेते. आता गॅसची फ्लेम अगदी लो आहे आणि लो फ्लेमवरती फोडणी करून घेतली. आता यामध्ये मीडियम साईजचे दोन टोमॅटो मी बघा असे कट करून घेतले आणि ते यामध्ये घातले. आता हे टोमॅटोसुद्धा यामध्ये मिक्स करून घेते. आणि यामध्ये बघा अशा ह्या चवळीच्या शेंगा आणि बटाट्याचे बघा असे पातळ काप करून घेतले. आता हे यामध्ये घालून घेते, त्यामुळे आपले बटाटे पटकन शिजून येईल या शेंगासोबतच. आता हे सगळं यामध्ये छान मिक्स करून घेते. अगदी झटपट अशी ही सकाळच्या टिफिनच्या घाईमध्ये चवळीच्या शेंगाची आणि बटाट्याची भाजी होती, चवीला देखील छान लागते आणि झटपटसुद्धा होते. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे, झाकून ठेवते आणि मध्ये मध्ये मग आपल्याला ही हलवत राहायची आहे, नाहीतर मग ती तळाशी लागू शकते. बघा मी दोन मिनटासाठी झाकून ठेवली आणि एकदा अशी खालीवरती मिक्स करून घेते. लो फ्लेमवरती मी ही भाजी शिजवून घेते आहे. आता परत झाकून ठेवते आणि परत दोन मिनटानंतर बघा दाखवते. अगदी झटपट अशी ही छान चवळीच्या शेंगाची आणि बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आता इथे मी बटाटा एक बघा अशा प्रकारे चमच्याने तोडून पाहते. बटाटा आपला तुटला आहे म्हणजे बटाटा छान शिजला आहे. तसेच ही चवळीची शेंगसुद्धा मी दाबून पाहते. बघा चवळीची शेंगसुद्धा छान शिजली आहे, म्हणजे आपली ही भाजी तयार झाली आहे.
तेव्हा सकाळी टिफिनच्या घाईमध्ये झटपट अशी ही चवळीच्या शेंगाची आणि बटाट्याची भाजी चवीला देखील छान लागते आणि झटपटसुद्धा होते. तेव्हा हा प्रकार देखील नक्की ट्राय करा आणि कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आता यामध्ये मी सर्वात शेवटी थोडीशी कोथिंबीर घातली. अगदी झटपट अशी ही चवळीच्या शेंगाची आणि बटाट्याची तयार झाली. आता हा चौथा दिवस म्हणजे गुरुवार. यासाठी गॅसवरती कढई ठेवली आणि कढईमध्ये तेल घातलं. दोन मोठे चमचे तेल घातलं. तेल गरम झालं की एक चमचा मोहरी घातली. मोहरी तडतडली की एक चमचा जिरं घातलं आणि एक मोठा कांदा बघा बारीक कट करून घातला. सोबतच दोन हिरवी मिरचीसुद्धा बारीक कट करून घातले. आता त्यामध्ये दहा ते पंधरा अशी कढीपत्त्याची पाने मी कट करून घालते, त्यामुळे कढीपत्त्याच्या पानांचा स्वाद छान उतरतो. आता यामध्ये थोडासा हिंग घातला आणि हे सगळं परतून घेते. कांदा व्यवस्थित गुलाबी झाला आहे. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट एक चम्मच घातली आणि आलं लसूण पेस्टसुद्धा परतून घेते. आता आलं लसूण पेस्टसुद्धा परतून झाली आहे. आता यामध्ये एक चम्मच धने पावडर घातलं, अर्धा चम्मच हळद घालते आणि एक चम्मच लाल तिखट घातलं, चवीनुसार एक चम्मच मीठ घातलं आणि आता हे सुद्धा सगळं व्यवस्थित एक मिनिटासाठी परतून घेते. आता यामध्ये मी पाच बटाटे आहे, मोठे बटाटे पाच उकळून घेतले आणि त्याच्या बघा अशा फोडी करून घेतल्या आहे, त्या यामध्ये घालते आणि आता हे बटाटे यामध्ये छान मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम अगदी लो आहे आणि लो फ्लेमवरती मी ही बटाट्याची भाजी करून घेते आहे. आता हे बटाटे व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेते. अगदी झटपट अशी ही बटाट्याची भाजी सकाळी टिफिनला करून पहा, झटपट तर होते आणि चवीला देखील अगदी छान लागते. तुम्ही जर बटाटे उकळून ठेवले तर अगदी पाच मिनिटामध्ये ही भाजी तयार होते. आता बघा सगळे बटाटे व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेतले. आता इथे झाकण लावून ठेवते आणि फक्त दोन मिनिटासाठी याला वाफ येऊ देते आणि दोन मिनिटांनंतर बघा अगदी मस्त असे हे बटाटे व्यवस्थित शिजले आहे वाफेवरती. आता मी काय करते, चमच्याने हे बटाटे जे आहे ज्याच्या फोडी दिसत आहेत ते अशा चमच्याने मी कट करते, म्हणजे सगळा जो व्यवस्थित मसाला आहे या फोडींना लागते आणि भाजी चवीला खूप छान लागते. बघा अगदी मसाला व्यवस्थित फोडीमध्ये मिक्स झाला आहे. आता इथे यामध्ये मी एक चम्मच आमचूर पावडर घातलं आणि आमचूर पावडर घातलं त्यामुळे अर्धा चम्मच साखर घालते, त्यामुळे मग आपली ही बटाट्याची भाजी छान चमचमीत चवीला लागते आणि अगदी मस्त चव या आमचूर पावडर आणि साखरेमुळे या बटाट्याच्या सुक्या भाजीला लागते. तेव्हा एकदा अशा प्रकारे तुम्ही आमचूर पावडर आणि थोडीशी साखर घालून पहा, ही बटाट्याची भाजीची चव आणखीच वाढते.
आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि झाकण लावून फक्त एक मिनिटासाठी मी ही ठेवते. आणि एक मिनिटानंतर बघा आपली अगदी मस्त अशी ही batatyachi sukhi bhaji तयार झाली आहे. तेव्हा अशा प्रकारे तुम्ही सकाळी टिफिनच्या घाईमध्ये ही batatyachi sukhi bhaji करून पहा. आमचूर पावडर आणि साखर घातल्यामुळे बटाट्याची भाजी छान चमचमीत लागते आणि अगदी झटपट देखील होते. आता सर्वात शेवटी यामध्ये कोथिंबीर घातली. तेव्हा तुम्हाला आजची ही बटाट्याची सुकी भाजी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता पाचवा दिवस म्हणजे शुक्रवार. यासाठी मी आता बघा कारले घेतले आहे आणि कारल्याच्या अशा चकत्या करून घेतल्या गोल आकारामध्ये. तर त्यामध्ये एक मोठा चमचा मीठ घातला आणि सगळं अशा प्रकारे टॉस करून घेते, म्हणजे हे सगळं व्यवस्थित मीठ या कारल्याच्या चकत्यांना लागेल. आता इथे झाकून ठेवते मी, दहा मिनिटासाठी झाकून ठेवते. दहा मिनिटानंतर बघा व्यवस्थित याला पाणी सुटलेलं आहे. मीठ लावल्यामुळे कारल्याचा थोडासा कडूपणा इथे कमी झाला. आता यामध्ये मी भरपूर पाणी घालते आणि पाणी घालून व्यवस्थित चोळून हे आपल्याला कारल्याच्या फोडी धुवून घ्यायच्या आहे. त्यामुळे इथे आणखी कारल्याचा जो कडूपणा आहे तो इथे कमी होते. आता मी दोन पाण्याने व्यवस्थित धुवून घेतलं आणि बघा अशा प्रकारे ह्या फोडी दाबून दाबून यामधलं पाणी काढून घेते. आता ह्या फोडी दाबून घेतल्या पण ज्या चकत्या आहेत त्या अशाच आहेत, त्यांचा आकार बिघडला नाही आहे, म्हणजे चकत्या आपल्या मोडल्या गेल्या नाही. आता ज्या बाकीच्या आपल्या कारल्याच्या चकत्या होत्या त्यासुद्धा मी याचप्रमाणे पाणी काढून घेतल्या. आता कढईमध्ये थोडंसं तेल जास्त घातलं आणि ज्या आपण चकत्या पिळून घेतल्या त्या कारल्याच्या त्या यामध्ये घालते आणि मीडियम फ्लेमवरती ह्या चकत्या सुरुवातीला मी तेलामध्ये तळून घेते. त्यामुळे कारल्याचा जो उरलेला कडूपणा होता तो सुद्धा इथे संपूर्ण निघून जाईल आणि ह्या कारल्याच्या चकत्या छान कुरकुरीत होतील. मीडियम फ्लेमवरती बघा मी अशा प्रकारे सोनेरी रंगावरती येईपर्यंत म्हणजे कारल्याच्या चकत्या छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतल्या. आता मी गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि ह्या सगळ्या चकत्या तळून झाल्या. याला रंग बघा अगदी छान आला आहे आणि ह्या छान कुरकुरीतसुद्धा झाल्या आहे. आता ह्या मी एका प्लेटवरती काढून घेते. अशा प्रकारे तुम्ही karlyachi bhaji करून पहा, अजिबात कडू होत नाही, चवीला देखील खूप छान लागते आणि झटपट होते. आता इथे मी कच्चे शेंगदाणे घेतले अर्धा वाटी आणि थोडंसं सुकं खोबरं घेतलं आहे आणि यासोबतच दोन मिरची घातली आणि पाणी न घालता बघा असं जाडसर मी मिक्सरला वाटून घेतलं. आता त्याच कढईमध्ये आणि त्याच तेलामध्ये एक चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं घातलं आणि दोन मीडियम साईजचे कांदे बघा असे बारीक कट करून यामध्ये घातले आणि हे कांदेसुद्धा गुलाबी होईपर्यंत परतून घेतले. कांदा गुलाबी झाला की मग एक चमच आलं लसूण पेस्ट घातलं आणि आलं लसूण पेस्टसुद्धा यामध्ये परतून घेते.
आता जे आपण मिक्सरला वाटण करून घेतलं होतं सुकं खोबरं, शेंगदाणे आणि मिरचीचं, ते यामध्ये घालते आणि हे सुद्धा परतून घेतले, कारण सुकं खोबरं आणि शेंगदाणे आपण कच्चे घेतले होते, त्यामुळे असं फोडणीमध्ये व्यवस्थित मी परतून घेतलं. गॅसची फ्लेम आता इथे लो ठेवली आहे. आता हे छान परतून झालं. यामध्ये अर्धा चमच हळद घातली, एक चमच लाल तिखट घातलं आणि चवीपुरतं मीठ घातलं. आता इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण सुरुवातीला सुद्धा कारल्याच्या फोडींना मीठ घातलं होतं, त्यामुळे थोडंसं मीठ बेतानीच घालायचं. आता ज्या आपण कारल्याच्या फोडी तळून घेतल्या तर त्या यामध्ये घातल्या आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे मी अजिबात तेल जास्त घातलं नाही, कारण आपल्या कारल्याच्या फोडी व्यवस्थित तळल्या गेल्या आहेत, त्यामुळे अगदी थोड्याशा तेलामध्ये फोडणी केली आणि या सगळ्या चकत्या व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता इथे फक्त थोडासा पाण्याचा शिडकावा दिला आहे आणि झाकून ठेवते, याला वाफ येऊ देते. आता याला छान वाफ आली आहे. एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे कारलं आहे, कारलं असल्यामुळे यामध्ये थोडासा गूळ मी बघा असा किसून घातला आणि हा गूळसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेते. अशा प्रकारे तुम्ही karlyachi bhaji करून पहा, अजिबात कडू होत नाही, न आवडणारी अगदी आवडीने खाते इतकी ही चविष्ट बनते आणि अगदी झटपट होते. आता गूळ व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. आता परत झाकून ठेवते आणि एक मिनिटानंतर आपली अगदी मस्त अशी ही karlyachi bhaji तयार झाली आहे. बघा अगदी व्यवस्थित अशा या चकत्या दिसतात आहे आणि छान कुरकुरीत आहे. अशी नुसती तुम्ही एक चकती जरी खाल्ली ना तरी अजिबात कडू लागत नाही. तेव्हा असा हा प्रकार कारल्याच्या भाजीचा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता सहावा दिवस म्हणजे शनिवार, यासाठी बघा मी दीडशे ग्रॅम पनीर घेतला आहे आणि पनीर ते कुस्करून घेते आहे. तुम्ही हवं तर हे किसूनसुद्धा घेऊ शकता. आता पॅनमध्ये मी एक मोठा चमचा तेल घातलं आणि अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं फुललं की दोन मोठे कांदे बघा अगदी बारीक कट करून घातले आणि तीन हिरवी मिरचीसुद्धा मी बारीक कट करून घातली. तुम्ही जर ही भुर्जी छोट्या मुलांसाठी करत असाल तर मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हा कांदा लवकर परतून यावा त्यामुळे मी अर्धा चम्मच यामध्ये मीठ घातलं आणि मीठ घालून कांदा छान परतून घेते. मीठ घातल्यामुळे कांदा अगदी पटकन परतून आला आहे, कांदा छान गुलाबी झाला आहे. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट घातली आणि आलं लसूण पेस्टसुद्धा परतून घेते. आलं लसूण पेस्ट परतून झाली आहे.
आता यामध्ये अर्धा चमच मी धने पावडर घातलं, पाव चमचा हळद घालते आणि अर्धा चमच लाल तिखट घालते आणि हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेते. आता इथे आपण मीठ घातलं नाही, कारण सुरुवातीलाच मी कांदा परतत असताना मीठ घातलं होतं. आता हे सगळं छान परतून झालं की मग जे आपण कुस्करून घेतलेलं पनीर होतं ते यामध्ये घालते आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि पनीरमध्ये जे मॉइश्चर आहे ते संपेपर्यंत हे पनीर छान शिजवून घेते. तेव्हा झटपट अशी आपली ही पनीरची भुर्जीसुद्धा तुम्ही टिफिनसाठी करू शकता. चवीला देखील छान लागते आणि अगदी झटपट होते. अगदी बघा छान यातलं मॉइश्चर संपलं आहे. आता सर्वात शेवटी कोथिंबीर घालते आणि अगदी झटपट अशी ही पनीर भुर्जीसुद्धा तयार झाली आहे. तेव्हा तुम्ही सकाळच्या टिफिनमध्ये झटपट अशी paneer bhurji करू शकता. आणि आजचे हे सगळे तुम्हाला भाजीचे प्रकार कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जमेल तितकं शेअरसुद्धा करा. तेव्हा बघा अगदी मस्त असे हे सगळे टिफिनसाठी भाजीचे प्रकार तयार झाले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.